नमस्कार मित्रांनो, तर आज हिंदकेसरी पेडगावचं मोठं मैदान, मानाचं मैदान एकदम. आणि तर आज आपल्या शेट मिलिंद शेट, आज त्यांचा भुंगा डॉन आज गुलालाच पात्र आहे आणि द्वितीय क्रमांकाचा मान केलेला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, आजचं नियोजन कसं झालं होतं?
चांगलं नियोजन झालं. सगळे आमच्या ग्रुपने मिळून नियोजन केलं होतं. शेख जाकीरभाई पटेल आणि अमित शेठ यांचा चिमण्या आणि भुंगा ही गाडी पळाली. थोडं आवाजामध्ये माझ्या हे झालं, त्याच्यामुळे काय जास्त जोरात बोलता येत नाही.
हो.
पण सुंदर गाडी पळाली आणि ते आज फायनलला 3 नंबरचे मानकरी आम्ही झालो.
कारण का चिमण्या पण असा ट्रेंडिंगचा नंदी आहे, तुम्हाला पण माहिती आहे, भरपूर त्याच्या गाड्यात पळायची संधी बघतात, पण आज भुंगा डॉन भुंगा डॉनच्या सोबत पळाला, काय आनंद आहे आजचा?
चांगलं नियोजन झालं होतं आणि गाडी संपूर्ण फॅनची इच्छा होती पळायची आणि ते अमित शेटने आणि आमचे सर्व
फॅमिली.
नियोजकांनी सगळ्यांनी चोळून आणला आणि गाडी सुंदर पळाली.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसले होते?
सुरुवातीला जाकीरभाई होते, त्याच्यानंतर आपल्या नाना होते, त्याच्यानंतर आमचा मुंबईचा कुणाल ड्रायव्हर होता.
हा, कारण का आज सगळ्यांची चर्चा होती आणि नवीन ड्रायव्हर दिसला, जास्त परिचित चेहरा पण नाही दिसला, तरी सगळ्यांची चर्चा झाली होती कोण आहे कोण आहे नक्की कोण होतं?
माझे एक म्हणजे मनापासून एक हे असतं का नवीन नवीन गोष्टी चांगल्या दाखवायचा प्रयत्न मी करत असतो. गरिबाचा नंदी असेल त्याला उजेडात आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. जुना आपला साधा गाडी चालक असला त्याला उजेडात आणण्याचा प्रयत्न होता. माझी इच्छा होती का मुंबईचा एक ड्रायव्हर हिंद केसरी व्हावा आणि ती इच्छा आज माझी पूर्ण झाली.
ड्रायव्हर. थोडासा ड्रायव्हर कोण होता त्याचा परिचय पण सांगा एकदा.
कुणाल ड्रायव्हर होता आंबेशिवचा, आमच्या मुंबईचा.
हम्म.
याच्यापूर्वी जेव्हा आमची लढत झाली होती मथुर आणि भुंगा, त्यावेळेला हाच कुणाल ड्रायव्हर माझ्या गाडीवरती बसला होता आणि विजय प्राप्त मला करून दिला.
हम्म. हम्म.
शिवा आबाळे आबांचा आणि पाखऱ्या आणि आमचा प्रदीप गीते यांचा पाखऱ्या आणि भुंगा पळाला होता.
पाखऱ्या. हम्म.
तिकडे विमान आणि मथुर पळाला होता. त्या टायमाला ह्याच कुणाल ड्रायव्हरनी मला विजय प्राप्त करून दिला होता.
हम्म.
आणि ज्या वेळेला कर्जत केसरी मैदान झाला त्यावेळेला हाच कुणाल होता जो एक नंबरचा मानकरी भुंगावरती ठरला होता.
मैदान झालं हो. शेठ काय सांगताल, एक तीन फेऱ्यात हिंदकेसरी होण्याचा आनंद जास्त आहे का बिनजोड विजयाचा आनंद जास्त आहे?
तीन फेऱ्याचा आनंदच वेगळा आहे. खूप आनंद आहे, खूप जनतेचं प्रेम मिळतं. बिनजोडमध्ये थोडी तुरसी होते, पण तीन फेऱ्यामध्ये जे आनंद आहे ते कुठंच नाही आहे.
कारण का सकाळपासून एक 1000 गट झाले, म्हणजे 1000 गाड्या झाल्या, 100 गट झाले, एवढं नियोजन वगैरे कसं होतं मैदानाचं?
पूर्ण एक नंबर नियोजन. काय म्हणजे कुठलंच मैदान असं नाही होऊ शकत. 7 वाजेच्या पहिला गट चालू झाले होते आणि 7च्या पूर्वी जेव्हा माझे 7:30ला माझे स्वतःचे डोळे उघडले तेव्हा 11वा गट चालू होता.
हम्म.
मी स्वतः टेन्शनमध्ये आलो.
हा. हा.
अरे बोललो आपलं 64 गट तर 10 वाजता होईल म्हणून पटापट बैल भरायला लावला आणि लगेच मैदानामध्ये पोहोचलो. पण सगळं व्यवस्थित नियोजन आहे कमिटीचं.
आणि आयोजकांचं मी खूप मनापासून धन्यवाद करेल. सुंदर असं आणि लोकांच्या उजेडामध्ये बघण्याची फायनल आज सुंदर असं एवढ्या गाड्या पळून लोकांनी खूप आनंद घेतला.
आणि जेव्हा जेव्हा मैदान चालू होते, मोठे हिंद केसरीचे मैदान असतात, तेव्हा तेव्हा सगळ्यांनाच आस लागते, भुंगा डॉन येतोय का, भुंगा डॉन येतोय का. सगळ्या प्रेक्षकांबद्दल काय सांगतात का तुम्ही बघताय सगळे एवढे प्रेक्षक भुंगा डॉनसाठी येत असतात.
ते त्यांचं प्रेम आहे आज, त्याच्यामुळे भुंगा पळतो. आम्ही काय, आम्ही त्याचे सेवे करूयात, पण संपूर्ण तुमचं सातारा, सांगली, कराड, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे, जेवढे तालुके आहेत, विदर्भातले जेवढे तालुके जिल्हे आहेत, बीडपासून जेवढे जेवढे माझ्याकडे मंडळी येत होती, आपला ॲड्रेस सांगत होते, त्यांचा आशीर्वाद आहे. कारण की फॅन्सशिवाय ज्या नंदीवरती फॅनचा आशीर्वाद आहे तो नंदी कधी यशस्वी नसतो, त्याला यशच प्राप्त होतं.
आणि आणि नक्कीच सगळ्या फॅन्सचा आशीर्वाद आहे आणि त्यानेच आपला भुंगा डॉन आज हिंद केसरी झाला.
100%, 100%.
घरच्यांच्या काय प्रतिक्रिया, कारण आज मोठा मान मिळाला.
घरच्यांच्या तर प्रतिक्रिया आहेत, पण आमच्या ग्रुपची, आमची SB group झाला, आमच्या एरंजारची सगळी मंडळी झाली, आमची भंगारपाड्याची मंडळी झाली, आमची बदलापूरची मंडळी झाली, जी जी आमची सगळी मंडळी आले ते आज आमचे सगळे भाऊ आलेत, आज सगळे बघायला आलेत. आणि आम्ही मुंबईवरून 10-15 गाड्या भरून इकडे आज या मैदान बघण्यासाठी एक वर्ष वाट बघत होतो. आज सगळे बघायला आले आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान बघून एक मन भरून आला माझं.
म्हणजे आज प्रथमच तुम्ही पेडगावच्या मैदानात आला असं म्हणता येईल का?
मी गेल्या वर्षी आलो होतो, पण संपूर्ण आमची टीम ह्या वर्षी सगळी इथे मैदानात दाखल झाले. फक्त आम्हाला दुःख या गोष्टीचं होतं का आमचा मुशरफ ड्रायव्हर जो भुंगाची सेवा करतो तो गाडीवरून पडला आणि त्याला दुखापत झाले.
हात थोडासा. हम्म.
तेच मी मगाशी बाईटमध्ये सांगितलं का मुशरफ ड्रायव्हर जो पडलाय, भुंगाच्या कष्ट, भुंगाचा जो यश प्राप्त झालं याच्यामध्ये मुशरफचा खूप मोलाचा वाटा आहे.
हम्म. हम्म.
म्हणून त्याला जे इकडे जो पारितोषिक मिळालंय ते त्याला मी भुंगाच्या नावाने त्याला हॉस्पिटलसाठी खर्च करायसाठी आणि त्याला देण्यासाठी मी मीडियासमोर सांगितलं.
कारण का एवढं भरपूर मोठं मन लागतं. आता भरपूर ड्रायव्हर असे आहेत, पण तुम्हाला पण माहिती आहे थोडेफार अपघात होतात, तर त्यांना पुढे बघायला कोण नसतं किंवा आता.
नाही बघा, आपण त्यांना बसवतो म्हणजे त्यांची कुटुंबाची आणि त्याची जिम्मेदारी आपण स्वतः घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
आमच्या मुंबईला प्रत्येक ड्रायव्हरचा आम्ही संघटनेमार्फत विमा काढलाय. प्रत्येक ड्रायव्हरची आम्ही सेफ्टी ठेवतो, त्याला हेल्मेटशिवाय आम्ही बसून देत नाही. तसेच नियमाटी इकडे पण आस्ते आस्ते चालू होतील, कारण की दोन्ही संघटना एकच आहेत का वेगवेगळ्या नाहीत.
एकच आहे
आम्ही नेहमी ज्या ज्या वेळेला आमची मुंबईवरती संकट येतो त्या त्या टायमाला पश्चिम महाराष्ट्रातली सगळी संघटना धावून येते आणि मुंबई इथे काही संकट आलं तर मुंबईची सगळी संघटना धावून येते.
ही संघटना.
बैलगाडीचा विषय असू दे, कुठल्या मैदानाचा विषय असू दे, दोन्ही भाऊभाऊ आहेत, त्याच्यामुळे काहीच नाही. जिथे ड्रायव्हरला त्रास होईल तिथे आपण मालक म्हणून त्याच्या पाठीशी नेहमी एक हात पुढेच ठेवण्याचा प्रयत्न करू.
आता 2-3 मुद्दे झाले की नंदी दुसरीकडे सांभाळायला दिला किंवा निम्मा वाटा दिला, त्यात भरपूर वाद झाले, तुम्ही पण पाहिले, भरपूर बाईट पण पडल्या, त्याबद्दल काय सांगता थोडस?
काय असं नाही वागलं पाहिजे बैलगाड्या मालका. शेवटी त्या नंदीच्या नावावरतीच आपण आज संपूर्ण महाराष्ट्रात आपण चर्चेत जातो आणि त्याच्याबरोबरच आपण खोटेपणा करायचा, ते जास्त दिवस टिकत नाही, ते लवकरच उघडीस येतो आणि त्या नंदीला म्हणजे काय ना काहीतरी होऊन तो नंदी शांत होतो, कारण की हे चिटिंग धंदे जास्त दिवस या बैलगाडी क्षेत्रामध्ये टिकत नाही.
शेठ काय सांगताल, मग अमित शेठ बोलताना म्हणाले भरपूर कमेंट आले की मिलिंद शेटने आम्हाला 2 लाख रुपये दिले असे सगळे बोलत होते. वायदीबद्दल काय बोलतात तुम्ही?
आम्ही शेटला वायदी दिली, ती पण प्रेमाची वायदी दिली.
नक्की दिले का आता?
मी नेहमी सांगतो का मी वायदी घेत नाही ना वायदी देत नाही, वायदीच्या विरोधात आहे. आणि लोक फक्त ज्याचं नाव होतं, त्याचं नाव कुठं बदनाम होतं त्याच्या मागे असतात. मला आणि माझ्या भुंगाला पण ट्रोल केला जातो. जो नंदी महाराष्ट्रात चर्चेत येतो त्याला ट्रोल केला जातो आणि त्याचं नाव कुठेतरी बदनाम केलं जातो. मी मागेही सांगितले, हे लावारीस आहेत. यांना हे नंदीच उत्तर देतील, आपण बोलून का फायदा नाही. यांना किती बोललं तरी काहीच नाही. त्यांचं फक्त एवढंच असतं का वाद कधी पेटावा नाही, आम्ही बसून मजा कशी घ्यायची, त्यात त्याच्या मागे त्यांचा हेतू असतो, बाकी काय नाही.
आणि नक्कीच आज भुंगाडॉनने सगळ्यांना ट्रोलर्सला पण उत्तर दिलंय आणि तो आज गुलाल माती लागलेला आहे. तिथं भरपूर चर्चा होती वायदी वगैरे या गोष्टींची.
ते ना तोच देणार उत्तर. मिलिंद पाटील बोलून तुम्हाला त्यांचे कान नेणे होणार, त्याचं उत्तर तोच देणार, कारण की त्याला पण कळतं का त्याच्या विरोधामध्ये काय होतं ते.
काय सांगताल आता नवीन नवीन ते आलेले ट्रेनिंगला भरपूर आदतचे पण वासर आहे, काय खरेदी करे वगैरेचा विचार आहे का नाही?
नाही, खरेदीचा चालला होता विषय, पण तो जरा थांबला.
हम्म.
पण येणाऱ्या काळामध्ये आपण चांगला आपला ज्या मनातला वासरू आहे, कारण की मला पब्लिकची वासरू लागतात.
हम्म.
100% दिसला तर किती पण रक्कम जाऊ दे. पण आज खरंच मी तुमच्या युट्यूब मार्फत सांगेल का आज माझा भाऊ आकाश राऊत, आज त्याची कमी भासते मला या मैदानात, कारण की तो त्याचा काशी होता त्यावेळेला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये तो यायचा, पण आज तो कुठंच मला दिसला नाही, त्याची कमी भासत होती. पण येणाऱ्या काळामध्ये तोही मोठा खरेदी करेल आणि ह्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये, हिंदकेसरी मैदानामध्ये माझ्या जोडीला खांद्याला खांदा लावून तो माझ्यासोबत असेल.
काय सांगताल आता पश्चिम महाराष्ट्रात तीन फेऱ्याचे भरपूर क्रेज आहे, पण हळूहळू मुंबईकडे भरपूर क्रेज व्हायला लागलाय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये के जे बैलगाडी क्षेत्र असं आहे, प्रेम दिलं तर प्रेम भेटतं. तसं सगळ्यांचं प्रेम आहे. मुंबईवाल्यांना पश्चिम महाराष्ट्र प्रेम देतो, पश्चिम महाराष्ट्राला विदर्भ प्रेम देतो, विदर्भाला बीड प्रेम देतो. एकमेकांचं प्रेम वाटत सगळे बैलगाडी क्षेत्र आपसामध्ये करतात. असंच एकमेकांचं प्रेम आहे, म्हणून बैलगाडी क्षेत्र आज खूप चर्चेत चाललंय. देशाच्या पलीकडे जाऊन लोक युट्यूबवरती आपला हा छंद बघत असतात.
शेट, काय सांगताल आज घरी सेलिब्रेशन जोरदार होईल?
जोरात जोरात आनंद हो. एवढ्या गाड्यांमध्ये जर आपला गुलाल प्राप्त होतो तर सेलिब्रेशन तर होणारच ना.
सेलिब्रेशन.
वो तो बनता है ना मेरे दोस्त.
त्याला भुंगाने आज तुमचं सगळ्यांचं मन आनंद केलं आणि सगळे आज खुश राहतील.
खुश.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.